तमिळनाडू सरकारच्या समर्थनार्थ वातावरण निर्मिती करण्याच्या प्रयत्नात त्यांची पुन्हा एकदा फजिती झाली. यापूर्वी इस्रोच्या पोस्टरवर चीनचे रॉकेट लावल्यानंतर आता मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांचे प्राईड ऑफ तमिळनाडू ऐवजी ब्राईड ऑफ तमिळनाडू असे पोस्टर लावण्यात आले. सोशल मीडियावर हे पोस्टर चांगलेच व्हायरल होत असून त्यावर नेटकऱ्यांच्या मजेशीर प्रतिक्रिया उमटत आहेत. एकोणतीस फेब्रुवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तमिळनाडूतील इस्रोच्या प्रकल्पाचे भूमिपूजन करण्यात आले. त्यानिमित्त राज्य सरकारकडून वृत्तपत्रात देण्यात आलेल्या जाहिरातीत पंतप्रधानांच्या मागे दाखवण्यात आलेल्या रॉकेटवर चीनचा राष्ट्रध्वज दिसत होता. ही जाहिरात प्रसिद्ध झाल्यावर स्टॅलिन सरकारची सोशल मीडियावर खिल्ली उडवण्यात आली. त्यापाठोपाठ आता राज्य सरकारचे स्टॅलिन यांचे ब्राईड ऑफ तमिळनाडू पोस्टर लावण्यात आल्याने पुन्हा एकदा सरकारची नाचक्की झाली आहे. या जाहिरातीवर प्रतिक्रिया देताना नेटकऱ्यांनी नवरदेव कुठे आहे असा सवाल उपस्थित केला. तसेच ही जाहिरात तयार करणाऱ्यांची आता काही खैर नाही अशीही प्रतिक्रिया त्यावर उमटली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.